Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाज यांच्यावरील अत्याचार बंद होण्यासाठी गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्याकरिता लढ्यात लक्ष देण्यासाठी RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र गवई यांना निवेदन. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात शेतकरी, व्यापारी, कुरेशी, खाटीक समाज यांच्यावरील अत्याचार बंद होण्यासाठी गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा करण्याकरिता लढ्यात लक्ष घालण्यासाठी RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र गवई यांना आज नगरसेवक समद खान यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली असता निवेदन देण्यात आले. यावेळी नगरसेवक समद खान, हाजी वाहिद कुरेशी, मुजाहिद कुरेशी, अल्ताफ कुरेशी, अब्दुल हक कुरेशी, मुजफ्फर कुरेशी, तौफिक कुरेशी, एजाज कुरेशी, सैफ कुरेशी, अफरोज कुरेशी, फयाज कुरेशी, नाझीम कुरेशी आदी उपस्थित होते. राजेंद्र गवई यांच्याशी चर्चा करत असताना समद खान म्हणाले की राज्यात संविधान अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी नाही असे वाटते. कथित लव जिहादच्या आरोपाखाली सुलेमान खान मारला जातो. गोवंशाच्या नावाखाली शेतकरी, व्यापारी, कुरेशी यांची होणारी लूट यासाठी आम्ही भूमिका घेतली पाहिजे. शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाज, जिल्ह्यातील पशुपालक, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर्सी व भाकड जनावरांचा खरेदी विक्री बाजार बंद आंदोलन सुरू आहे. जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, कुरेशी, खाटीक समाज, जिल्ह्यातील पशुपालक हे खेड्यापाड्यावरून म्हशी, जर्सी गाय, भाकड तसेच उपयुक्त दुधाळ जनावरे विक्री करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जात असतात. तथाकथित गोरक्षक व इतर लोक जनावरे असलेले वाहन अडवितात आणि जनावरे उतरून घेऊन बेदम मारहाण करतात. या अन्याय अत्याचारच्या विरुद्ध यामुळे शेतकरी, व्यापारी, कृषी खाटीक समाज, जिल्ह्यातील पशुपालक यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये म्हशी, जर्सी गाय, भाकड तसेच उपयुक्त दुधाळ जनावरे खरेदी विक्री बाजार आंदोलन बंद आंदोलन सुरू केलेले आहे.
तर काय आम्हाला असं वाटतं संविधान राहिलेलं का नाही राहिलेलं. आज आम्ही एकदम म्हणजे भीतीचं वातावरण आहे. आज ते सुलेमानला तिथून म्हणजे 3 वेळेस त्याला 3 चौकात मारलेलं आहे त्याला.
आज अल्पसंख्याक समाज अहमदनगरचा यांनी माझ्याशी वार्तालाप केली. त्यांनी त्यांच्यावरती जो अन्याय झाला त्या अन्यायाची माहिती दिली आणि खरोखरच त्यांच्यावरती अन्याय होत आहे. त्यांच्याचवरती नाही तर शेतकरी, व्यापारी जे काही जनावरांचा व्यापार करतात, खरेदी विक्री करतात, त्यांच्यावरती हा अन्याय आहे. काही लोकांना तर बेदम मारण्यात आला आहे. जामनगर इथे सुद्धा कुरेशी समाजाला, अल्पसंख्याक समाजाला त्यांच्यावरती अन्याय झाला, त्यांना जबर मारहाण केली गेलेली आहे आणि तसंही आणि मृत्यूही झाला आहे. आणि तसंही कोणी पण सुद्धा जनावर जर ट्रकमध्ये घेऊन येत असेल, त्या जनावर विक्रीचा त्यांच्याकडे परवाना असेल, ते परवाना असताना सुद्धा अल्पसंख्याक समाजावरती ते अन्याय करतात, मारहाण करतात. आणि दुर्दैवाची गोष्ट, त्यांच्यावरती गुन्हे न लावता, म्हणजे पीडितांवरती गुन्हे लावले जातात, म्हणजे जो अन्याय करतो त्याच्यावरती गुन्हे लागत नाही, पीडितावरती अन्याय होत आहे. ही अतिशय चुकीची बाब आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष आम्ही चालवत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध धर्म दिला. आम्हाला बुद्ध पाहिजे, युद्ध नाही पाहिजे. रिपब्लिकन पार्टी हा अल्पसंख्याकांच्या सोबत आहे आणि सर्वांच्या सोबत आहे. अल्पसंख्याक असो, ईसाई असो, पारसी असो, हिंदू असो, सगळे. आमची एकच इच्छा आहे की या संविधानाप्रमाणे सगळ्यांना हक्क आहे राहण्याचा. ज्याप्रमाणे बुकेमध्ये असे वेगवेगळे वेगवेगळे प्रकारचे फुलं असतात आणि अतिशय सुंदर असा तो बुके दिसतो, तशा प्रकारे या देशामध्ये निरनिराळे समाजाचे लोक हे एकत्रित राहतात. पण काही दिवसापासून हा जो एकोपा आहे, हा एकोपा तुटलेला आहे आणि ही अतिशय वाईट गोष्ट आहे. या ठिकाणी स्लॉटर हाऊसची सुद्धा जागा देण्यात आली आहे महानगरपालिकेने. 5 एकर फक्त कागदोपत्री दिली, अजूनही देण्यात आली नाही. अशा प्रकारचे अनेक अन्याय या नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात होत आहे. यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांना भेटणार आहे आणि यांना संरक्षण मिळालं पाहिजे ही त्यांच्याकडून हमी घेणार आहे.
संविधान हा फक्त मुस्लिम समाजाला, दलित समाजाला व फक्त ख्रिश्चन समाजालाच आहे का? बाकी दुसऱ्या समाजाला संविधान नाही आहे का?
म्हणूनच आम्हाला देवेंद्रजी भाऊ फडणवीस यांना हेच विचारायचं आहे की संविधानाने सगळ्यांना समान हक्क दिला आहे, समान न्याय दिला आहे, मग अन्याय का होत आहे एक विशिष्ट समाजावरती, त्याचा आम्ही प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहोत.
सुप्रीम कोर्टचा पण काही समाज मान्य करत नाही, डायरेक्ट शस्त्र उठवण्याची भाषा करतात, ते कितपत योग्य आहे?
नाही, सुप्रीम कोर्टाचा ते अवमान करूच शकत नाही. तसं जर झालं तर फार मोठ्या त्यांच्याविरुद्ध आपण केसेस करू शकतो. त्याच्यामुळे असं काही केसेस आपल्याला लक्षात आणले तर मला सांगाल.
Zero News, it's news impact.